Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय श्री अमरसिंह देशमुख यांच्या शुभ हस्ते आटपाडीच्या जगवार सिटीमध्ये वृक्षारोपण. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय श्री अमरसिंह देशमुख यांच्या शुभ हस्ते आटपाडीच्या जगवार सिटीमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा N A project Jaguar City नावाने आटपाडी शहराच्या पश्चिमेला सुतगिरणी शेजारी आहे. एक्कावन्न एकर क्षेत्रामध्ये पाचशे एन ए प्लॉटची आधुनिक जगवार सिटीची निर्मिती केली जात आहे. जगवार सिटीमधील सर्व पाचशे प्लॉट्स एन ए असल्याने Bank of Maharashtra, Bank of India यासारख्या राष्ट्रीयकृत बँकांकडून अर्थसहाय्य उपलब्ध होणार आहे. दोन हजार चौदामध्ये शिवजल व्ही एन एस ग्रुपची सुरुवात करण्यात आली. या ग्रुपच्या वतीने पाच लाख घरे, एक कोटी वृक्ष लागवड आणि एक हजार उद्योजक घडवणे हे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. लोकांच्या पसंतीनुसार चांगल्या प्रकारची दर्जेदार घरे निर्माण करणे व त्या ठिकाणी चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध करून देणे ही व्ही एन एस ग्रुपची संकल्पना आहे. याच संकल्पनेनुसार काम करत असताना एक कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट समोर ठेवले आहे. त्याची सुरुवात आज जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय श्री अमरसिंह देशमुख यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आली. यावेळी व्ही एन एस ग्रुपचे सर्व संचालक, प्लॉटधारक, आटपाडी एज्युकेशन सोसायटीमधील शिक्षक, शिक्षिका, तालुक्यातील विविध गावचे सरपंच, चेअरमन व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.
आटपाडी शहरामध्ये किंबहुना आटपाडी तालुक्यामध्ये एक नीटनेटकी अशी एखादी संस्था असावी, सोसायटी असावी अशी बऱ्याच लोकांची मागणी होती आणि त्या मागणीनुसार किंबहुना आटपाडी तालुक्याची या शहराची गरज म्हणून या स्कीमचा या ठिकाणी आपण सुरुवात केलेली आहे. आज आपण वृक्षारोपण करतोय, त्याच्या अगोदर ह्या इथं जी काही डेव्हलपमेंट झालेली आहे त्याच्यामध्ये रस्त्याची कामं आपण सुरू केलेली आहेत. अंडरग्राऊंड ड्रेनेज त्या ठिकाणी आपण केलेलं आहे की कुठेही वर पाणी आपल्याला दिसणार नाही. पिण्याच्या पाण्याची सोय आपण केलेली आहे. आता स्ट्रीट लाईटचं काम एका महिन्याभरात आपण चालू करतोय आणि आज या ठिकाणी लवकरच स्विमिंग पूल आणि इंडोअर बॅडमिंटन कोर्ट आणि जिम ह्याचंही काम एक दोन महिन्यात आपण चालू करतोय. त्याचबरोबर आत्ता जे आपण या ठिकाणी झाडं वृक्षारोपण केलेलं आहे त्याच्यामध्ये आता सध्या दीड हजार झाडं आपण एक आठ दिवसात ही आपण लावून घेतोय. परंतु सगळे जर प्लॉट इथं प्लॉट धारकांची जर परत हे आपण आत्ता जे आम्ही झाडं लावतोय ते रस्ते ओपन स्पेसमध्ये आपण ही झाडं लावतोय, दीड हजार झाडं. परंतु ज्यावेळेस तुम्ही स्वतः जे प्लॉट धारक आहेत, प्रत्येक प्लॉटमध्ये किमान एक पाच झाडं तरी येतील असा आमचा अंदाज आहे. तर या परिसरामध्ये किमान पाच हजार झाडं लागतील अशा प्रकारचे नियोजन आपण केलेलं आहे. बाकीचं सगळ्या गोष्टी म्हणजे जे आपण नेहमी म्हणतो की शहरामध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीच्या सोसायटी असतात, त्या सोसायटीच्या पद्धतीनेच आपण या ठिकाणी ही सोसायटी डेव्हलप करतोय आणि लवकरच ही सोसायटी आपण रजिस्टर करतोय आणि त्या रजिस्टर झालेल्या सोसायटीच्या नियमानुसार त्याच्यात ह्याच्याप्रमाणेच इथल्या सगळ्यांना त्या ठिकाणी आपलं काम कामकाज करावं लागेल. किंबहुना अगदी साधं उदाहरण सांगतो की तुम्ही प्लॉट घेतला म्हणजे तुम्ही उद्या तिथं गोटा केला आणि मसरं बांधली असं चालणार नाही. शेवटी एक त्याला एक दर्जा आपण ठेवणार आहोत, त्यामुळे ते सगळे नियमावली त्याच्यामध्ये येणार आहे. आणि एक सांगली, आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, पश्चिम महाराष्ट्रातली ही सगळ्यात मोठी स्कीम आहे. पश्चिम महाराष्ट्रातली म्हणतो N A T P sanction पश्चिम महाराष्ट्रातली या पहिली स्कीम आहे आणि त्या पद्धतीनं आपण हे स्कीम करतोय. आटपाडीकरांनी, तालुक्यातल्या अनेक लोकांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. जस जसं आपण त्याची डेव्हलपमेंट होईल त्या पद्धतीनं आणखीन ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन नाविन्य त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
राहुल देशमुख सर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि अ, पहिल्यांदा आम्ही प्रकल्प आम्हीच हे करणार होतो, अप्रूव्ह करून घेणार होतो, तरी सुद्धा त्या दृष्टिकोनातूनच हे चाल प्रकरण चाललेले आहे आणि अ, सगळं आम्ही सर्च रिपोर्ट हे ते सगळं गोष्टीचा पूर्तता करून ठेवलेली आहे.
हे थांब.
हां, त्यामुळे अ, कुणाचा असं काही अ, प्रस्ताव असेल तर कधी पण आपल्या समोर घेऊन या आणि इतर गोष्टीचा पूर्तता केल्यानंतर आपल्याला वाटप दिला जाईल. हां, या.